मराठा विद्या प्रसारक समाजाचे श्री छत्रपती शिवाजी महाराज माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय मखमलाबाद येथे सर्व शिक्षा अभियानांतर्गत मोफत पाठ्यपुस्तके वाटप व नवीन विद्यार्थ्यांचा प्रवेश उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. मविप्र संचालक रमेशाबा पिंगळे, उच्च माध्यमिक स्कूल कमिटी अध्यक्ष पंडितराव पिंगळे, स्कूल कमिटी सदस्य बाळासाहेब पिंगळे, हरिश्चंद्र पिंगळे, प्राचार्य संजय डेरले, उपप्राचार्य विमल रायते, पर्यवेक्षक सुनील पाटील, ग्रंथपाल सुभाष कोल्हे यांच्या शुभहस्ते इयत्ता 5वी ते 8वीच्या सर्व विद्यार्थ्यांना शाळेच्या पहिल्याच दिवशी सर्व शिक्षा अभियानांतर्गत मोफत पाठ्यपुस्तके वाटप करण्यात आली. यासाठी ग्रंथपाल सुभाष कोल्हे यांचं नियोजन व सहकार्य लाभले. इयत्ता 5वी व नवीन आलेल्या विद्यार्थ्यांचं वर्ग शिक्षकांनी औक्षण केले. तसेच प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते गुलाब पुष्प देऊन या विद्यार्थ्यांचं स्वागत झाले. शालेय परिसरात रांगोळी, फुलांच्या माळा, फुगे तसेच सेल्फी पॉईंट तयार करून सजावट करण्यात आली. या सजावटीसाठी सर्व शालेय परिवाराने परिश्रम घेतले. कार्यक्रमासाठी सर्व शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. Star 24 fast न्यूजसाठी दीपक अंभोरे, नाशिक.